छत्रपती संभाजीनगर बेघर नागरिकांची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. हर्सुल येथील मूलनिवासी नगरातील बेघर नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निवारा मिळण्यासाठी आंदोलन सुरू केलंय. यावेळी नागरिकांनी आंदोलनस्थळी दगडाच्या चुली पेटवल्या. हर्सुल येथील गायरान जमिनीवर बेघर लोक राहत होते. पंतप्रधान मंत्री आवास योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी महापालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाने दोन दिवसांपूर्वी तोडक कारवाई करून जागा रिकामी करून घेतली. यामुळे येथील नागरिकांनी पीपल्स पार्टी ऑफ इंडिया जिल्हा शाखेचे विजय वानखेडे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन सुरू केले. नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संसार थाटला असून आम्ही बेघर आहोत, आमची राहण्याची सोय होईपर्यंत इथे स्वयंपाक करून राहणार असे म्हणत नागरिक आक्रमक झालेत.
काय सांगाल, आज उघड्यावर संसार करण्याची वेळ आलेली आहे, नेमकं कारण काय आहे?
दोन हजार दहा पासून मौजे हर्सुल येथील सरकारी गायरान जमीन गट नंबर दोनशे सोळा सतरा येथे हे लोक बेघर असल्यामुळे स्थायी झालेले होते आणि दोन हजार सोळाला माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी सर्वांना घर देणार ही योजना लागू केल्यानंतर आमच्याकडून अर्ज भरून घेण्यात आले आणि सांगण्यात आले तुम्हाला सर्वांना घर देतो आणि ही जागा सोडा. आम्ही ही जागा सोडण्यासाठी तयार झालेलो असताना आम्ही फक्त एक आट टाकली होती का बाबा हो तुम्ही आम्हाला घर देताय. माननीय आयुक्त श्री जी श्रीकांत साहेब महानगरपालिका यांच्यासोबत माझी स्वतः चर्चा झाली होती की घर जर देत असाल तर आमची तात्पुरती राहण्याची व्यवस्था करा आणि ज्यावेळेस घरं कंप्लीट होतील त्यावेळेस आम्हाला त्या घरामध्ये पाठवा. म्हणजे ही कायदेशीर तरतूद आहे, ट्रान्झिट कॅम्प म्हणतात त्याला, तात्पुरत्या निवारागृहाची. तर त्यांनी आम्हाला सांगितलं ठीक आहे तसं करण्यात येईल. आम्ही सांगितलं आम्ही आनंदाने ही जागा सोडू आणि सर्वांना घर बांधता येईल. परंतु चोवीस तारखेला पूर्व सूचना न देता जी श्रीकांत साहेबांनी त्यांचे सहाय्यक आयुक्त संतोष वाहुळ यांच्या नेतृत्वाखाली आमच्या महिला आंघोळ करत असताना, कोणी स्वयंपाक करत असताना, कोणी कपडे बदलत असताना, घरामध्ये कोणी आजारी पेशंट असताना अशा पद्धतीनं अमानुष हल्ला अजागृतपणे घडवून आणला आणि सर्वांना बेघर केलं. आणि तिथून आमच्यावर अत्याचार केल्यानंतर आम्ही विनंती करत राहिलो की आम्हाला घराची व्यवस्था करा. त्यांनी सांगितलं घरगीर काही भेटणारी, कुठे जायचं जा. मग त्यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहेत. आमच्या जिल्ह्याचे मायबाप माननीय कलेक्टर दिलीप स्वामी साहेब यांना सांगितलं आम्हाला असं असं करण्यात आलेलं आहे आणि जोपर्यंत घर देत नाही तोपर्यंत आम्ही इथूनच संसार चालवणार आहे. याचं कारण असं आहे की नैसर्गिक न्यायानं पक्षी झाडावर जन्म घेतात तर त्यांना झाडावर राहता येतं.
आम्ही माणसं आहोत, आम्ही पृथ्वीवर जन्म घेतला तर आम्ही राहायचं कुठं? सरकार सरकारी जागेवर राहू देत नाही, खाजगी जमीन मालक सार्वजनिक जमीन जमिनीवर राहू देत नाही, तर आम्ही राहायचं कुठं? हा प्रश्न घेऊन आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला सांगितलं आणि जोपर्यंत तुम्ही घर देत नाही तोपर्यंत आम्ही इथूनच आमचा संसार चालवणार आहे. हे आमचं आंदोलन नाही, आम्ही इथं स्थायिक झालेलो आहोत. जर प्रशासन आणि शासन आमचं म्हणणं मान्य करत नाही किंवा आम्हाला इथून हुसकावून लावण्याचा प्रयत्न करतो इथून सुद्धा पोलीस प्रशासन, तर आमचं स्पष्ट म्हणणं आहे, आम्ही जर या देशाचे नागरिक नसू तर माननीय राज्य सरकार या जिल्ह्याचं जे प्रशासन आहे, भारतीय संविधान कलम बारा मध्ये राज्य नावाच्या व्याख्येमध्ये जे सांगितलेले आहे ते सर्व सरकारी अधिकारी, कर्मचारी, आमदार, खासदार, मुख्यमंत्री या सर्वांना आम्ही सांगतो, आम्ही या देशाचे नसेल तर आम्हाला तुम्ही ज्या देशाचे समजतात त्या देशात नेऊन सोडा, नाही तर आम्ही तुमच्या देशात गैरकायदेशीर राहतो, म्हणून तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाका, आम्हाला नक्षलवादी घोषित करा, आतंकवादी घोषित करा, जेलमध्ये टाका, कारण आम्ही तुमच्या देशाचेच नाही तर मग आम्ही काय करणार? हे आमचं म्हणणं आहे. मी ऍडव्होकेट विजय वानखेडे, आंदोलनकर्त्यांचा संवैधानिक हक्क अधिकार संरक्षण करता.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची शंभर टक्के मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.